लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ अशी ओळख निर्माण झालेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची ही ओळख पुढे घेऊन जाण्यासाठी पनवेलमध्ये महानगर प्रमुख तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रथमेश चंद्रशेखर सोमन यांच्या कल्पनेतून व नेतृत्वात पनवेल शिवसेनेने महापालिका हद्दीतील 11 शाळांमधील गरीब व गरजू विद्यार्थिनींना त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे सॅनिटरी पॅड्सची वेंडिंग मशीन्स दान केली आहेत. या शाळांमध्ये शिकणाऱ्या अतिसामान्य किंवा गरीब गरजू कुटुंबातील मुलींना त्यांच्या मासिक धर्मात आवश्यक असणारे सॅनिटरी पॅड्स आता शाळांमध्येच मोफत मिळणार आहेत. पनवेल महापालिकेच्या अधिकारी स्वप्नाली चौधरी यांनी ही मशीन्स उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल त्यांच्या निवासस्थानी स्वीकारले. एकनाथ शिंदे यांनी या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले व ते एवढ्यावरच न थांबता अशा प्रकारे पनवेल शिवसेनेने हा नवीन पायंडा घालून दिला असून हे पनवेल मॉडेल म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येईल. सर्व महापालिकांमध्ये तसे आदेश देऊन अशी मशीन सर्व शाळांमध्ये बसवण्यात येतील असेही त्यांनी सांगितले. तर पनवेल शिवसेनेला हा उपक्रम इतर भागातही सुरू ठेवण्यासाठी ताबडतोब रुपये 10 लाखांची वैयक्तिक मदतही एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रथमेश सोमण यांच्यासह उपजिल्हा प्रमुख परेश पाटील, महानगर संघटक मंगेश रानावडे, उपमहानगर प्रमुख महेश सावंत यांनी संयुक्त प्रयत्न केले. तर उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना महिला आघाडी यांनी कंबर कसली. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.